नमस्कार मित्रांनो, आज आपण सगळ्यात महत्त्वाचं जे पीक आहे, जे शेतकऱ्याला भरपूर उत्पादन देईल, भरपूर फिक्स इन्कम देईल, अशा पिकांविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. शेतकऱ्यांना जो नेहमीचा जो प्रॉब्लेम आहे म्हणजे एक तर अतिवृष्टी होते, पाण्याची कमतरता असते, लाईट वेळेवरती भेटत नाही किंवा उत्पादन खूप जास्त होतं, भाव भेटत नाही किंवा त्याच्यावरती अनेक आजार रोग पडतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं शेतीमध्ये नेहमीच खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं आणि शेतकऱ्यांच्या समस्यांकडे कोणीही लक्ष देत नाही. तर तर मित्रांनो, ज्या परंपरागत शेती करताय तुम्ही, परंपरागत पिकं घेताय, त्याच्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सगळ्यात जास्त उत्पादन देणारं, फिक्स इन्कम देणारं, उत्पादन खर्च अतिशय कमी लागणाऱ्या पिकाविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ते म्हणजे earandi. आता तुम्ही म्हणाल की earandi एरंडीमधून एवढं कसं काय उत्पादन भेटू शकतं? तर मित्रांनो, जर तुम्ही जर सखोल अभ्यास केला तर earandi, भारत हा जगातला सगळ्यात मोठा earandi बी उत्पादक देश आहे. म्हणजे जगाच्या जवळपास शहाऐंशी टक्के earandi बी हे भारतामध्ये उत्पादन होतं आणि दोन नंबरला इथं चीन, तीन नंबरला इथं ब्राझील, थायलंड, अर्जेंटिना. आता तुम्ही म्हणाल की या एवढ्या एरंडीचा उपयोग काय होतो, ते कुठे विकलं जातं? तर एरंडीच्या सगळ्यात जास्त मागणी ही चीनमध्ये आहे. चीन सगळ्यात जास्त म्हणजे भारतातलं जवळपास नाईंटी पर्सेंट earandi जे earandi बी आहे ते चायना खरेदी करतात. आता याच्यामध्ये काय किती मोठी इंडस्ट्री आहे, जवळपास मित्रांनो दीड बिलियन डॉलरची ही इंडस्ट्री आहे. आणि जर तुम्ही याचं जर म्हणजे जर बघितलं की याला भाव वगैरे काय भेटतो, तर जर तुम्ही earandi उत्पादनाविषयी जर सखोल माहिती घेतली तर गुजरात गुजरात हा भारतामधला सगळ्यात मोठा उत्पादक देश आहे. जवळपास आपल्या भारतातलं पंच्याऐंशी ते नव्वद टक्के earandi बी उत्पादन हे तुमच्या गुजरातमध्ये होतं आणि सगळ्यात जास्त मार्केटची मागणी आहे ते गुजरातमध्ये आहे. गुजरातमध्ये पूर्ण आपल्या भारतभरामधून जेवढं उत्पादन होतं ते गुजरातमध्ये जमा होतं. तर जर त्याचा बियाणांचा जर तुम्ही म्हणजे त्याचा जर रेट बघितला, रेट किती भेटतो, तर जवळपास हायेस्ट रेट हा साडे नऊ हजार रुपये क्विंटल, साडे नऊ हजार रुपये क्विंटल हा रेट भेटतो. म्हणजे तुम्ही वर्षभरातून दोन वेळेस एरंडीचं उत्पादन घेऊ शकता, एक रंग रब्बी आणि दुसरं आहे तुमचं खरीप. जर तुम्ही खरीपामध्ये जर लागवड करत असाल तर एरंडीची लागवड ही जून महिन्याच्या जून महिन्याच्या सुमारास केली जाते आणि जर तुम्ही रब्बीमध्ये करताय तर सप्टेंबर महिन्यामध्ये. आता तुम्ही म्हणाल की मग एरंडीला पाणी किती लागतं, त्याला उत्पादन म्हणजे खर्च किती लागतो, रसायने किती लागतात? तर मित्रांनो, earandi लागवडीसाठी तुम्हाला फक्त तीनशे ते सव्वा तीनशे रुपये खर्च येतो एकर. एका एकरला एक किलो ते सव्वा किलो बियाणं भरपूर झालं.
आणि तुम्हाला उत्पादन किती भेटतं त्याच्यामध्ये, जवळपास तुम्हाला दहा ते बारा क्विंटल दहा ते बारा क्विंटल पर एकर तुम्हाला उत्पादन भेटतं. आणि जर तुम्ही त्याचे जर मार्केट रेट बघितला, तुम्ही आजसुद्धा जाऊन आत्तासुद्धा जर तुम्ही एरंडी बियाचा जर रेट चेक केला गुजरात मार्केटला तर तो तुम्हाला कमीत कमी सहा ते साडेसहा हजार रुपये रेट तुम्हाला भेटेल. आता एवढं फिक्स जर इन्कम जर तुम्हाला देत असेल तर आपण एरंडी लागवड करायला काय हरकत आहे. जर गुजरातचे शेतकरी जर एवढं उत्पादन घेत असतील तर आपल्या महाराष्ट्रातल्या सुद्धा शेतकऱ्यांनी त्याच्यावरती भर दिला पाहिजे. आता आपण बघूयात की नेमकं त्याला जमीन कशी लागते. तर एरंडीला जमीन काळी असेल, तांबडी असेल, खडकाळ असेल, मुरमाड असेल तर कुठल्याही जमिनीवरती एरंडीचं उत्पादन अतिशय उत्कृष्टरित्या येतं. त्याला पाणी तुमचं साधारणपणे तीन चार जर पाणी दिलं म्हणजे त्याला पाण्याची गरज नाही, पण जर तुम्ही तीन चार जर पाणी देऊ शकलात तर ते अतिशय उत्तम येईल. त्याला तुम्हाला रासायनिक फवारण्या अतिशय कमी लागतात. त्याला खुरपणी असेल तर खुरपणी वगैरे जे आंतरमशागत करायला लागते ती पण अतिशय कमी करायला लागते. तर त्याच्यामुळे काय होतं की तुमचा लागत खर्च आहे तो लागत खर्च हा अतिशय कमी होऊन तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होते. तर <clears throat> त्याच्यामध्ये बघूया की मित्रांनो आता जे उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये कुठं होतं तर तुम्हाला सांगितलं की एटी सिक्स पर्सेंट शहाऐंशी टक्के भारतामध्ये होतं, साठ टक्के चायनामध्ये होतं आणि ब्राझीलमध्ये होतं पाच टक्के. तसं एरंडी ही पूर्वीपासूनच पूर्वीच्या शेतकरी हे बांधावरती लावायचे, मग त्याचं ते ॲडिशनल आणि एक्स्ट्रा इन्कम व्हायचं. पण हल्ली आपण काय केलं आहे की शेतामध्ये आपल्याकडे बांध राहिले नाहीत, मग आपण त्याच्यावरती कधी प्रयोगच केला नाही. त्याच्यामुळं काय झालं आहे की आपलं त्याच्याकडचं दुर्लक्ष झालं आणि आपण जे त्याच्यातून इन्कम मिळायचं ते आता आपलं टोटली बंद झालेलं आहे. तर आपलं हे एरंडी आहे ते सगळ्या हवामानामध्ये येतं. तुम्ही कुठेही पीक घेऊ शकता त्याचं. तुम्ही जनरल जर लमसम कुठल्याही मार्केटला जर विकलं तरी तुम्हाला कमीत कमी त्याच्यामधून तुम्हाला रेट भेटेल. आणि शेत शेतकरी मित्रांनो याच्यामुळे तुमचा एक फिक्स इन्कम होईल. जर तुम्ही आंतरपिकासोबत घेताय तर काही काही शेतकरी आता आंतरपिकासोबत म्हणजे आंतरपिकासोबत म्हणजे त्या याच्यासोबत पण घेत आहेत त्यांनी कशासोबत सोयाबीन सो सोबत सुद्धा, तर तुम्ही ते घेऊ शकता. हल्ली तुम्ही तूर घेताय, इतर पिकं घेताय तर रोगांचा अटॅक होतो त्याच्यावरती, रासायनिक फवारण्या लागतात, खूप साऱ्या फवारण्या करायला लागतात, मजूर मिळत नाहीत वेळेवरती आणि याच्यामुळे तुमचं उत्पादन खर्च काय होतो की उत्पादन खर्च वाढतो आणि तुमचा होणारा नफा कमी होतो. तर मित्रांनो तुम्हाला ही कशी माहिती वाटली तुम्ही मला जरूर कळवा. तर ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि आपण भेटत राहू. धन्यवाद.